नमस्कार, Savita's kitchenमध्ये आज मी तुम्हाला पाटवड्या करून दाखवणार आहे. चला तर मग आपण पाटवड्या करूया. आपण पाटवड्याची तयारी केली आहे. हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. मी डाळीच्या पिठात पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स केले आहे. असं घट्टसर आपण तयार करून घ्यायचं. यातच आपण चवीप्रमाणे मीठ पण घालून घ्यायचं आहे. असं एकसारखं पीठ तयार करून घ्यायचे. आता पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहे, जिरं मोहरी फोडणी टाकलेली आहे, मिरची लसूणची पेस्ट टाकलेली आहे, थोडं तीळ टाकलेलं आहे. व्यवस्थित भाजून झाल्यावर थोडीशी हळदपूड टाकून घ्यायची. आणि आता आपण ते मिक्स केलेले तयार पीठ यात वैरून घ्यायचं आहे. यामुळे आपल्याला गुठळ्या होत नाहीत, त्यामुळे हे आपण सोपा उपाय करायचा आहे. असे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि एकसारखं हलवायचं आहे. लगेच पीठ मिळून येते. आणि आपण आता एक वाफ काढून घ्यायची याची व्यवस्थित असं. एक वाफ काढून घ्यायची. ताटाला थोडं तूप लावून ठेवायचं असं. आता आपण ते तयार केलेलं पीठ ह्याच्यात घालून घेऊया. थोडं गरम असल्यामुळे आपण थोडा हाताला कॅरीबॅग घालून असं थापून घेतले तरी चालते. असे थापून घ्यायचे. आता वरून आपण याला सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे. हे आपलं तयार झालं. थोडं प्रेस करून घ्यायचं कोथिंबीर बसण्यासाठी त्याच्यावर. आता आपण वड्या कापून घेऊया. आपल्याला पाहिजे तशा आकारात आपण कापू शकतो. थोड्या वेळाने आपण ह्या वड्या काढून घेऊया. व्यवस्थित असे पातळसर छान वड्या आपल्या निघाल्या आहेत. आपली पाटवडी सोप्या पद्धतीने सांगितलेली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.